सातारा पाटणमध्ये पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध करत पाकिस्तानविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. काश्मीरमधील पहलगाम येथे हिंदू नागरिकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेधार्थ पाटण शहरातील हिंदू बांधवांनी रस्त्यावर उतरून जोरदार आंदोलन केले. यावेळी पाकिस्तान मुर्दाबाद या घोषणांनी परिसर दणाणून गेला.
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है।
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है।
हिंदुस्तान जिंदाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
हिंदुस्तान जिंदाबाद,
पाकिस्तान।
आंदोलन कार्यकर्त्यांनी तहसीलदार कार्यालय पाटण व पोलीस स्टेशन पाटण येथे धडक देत भारत सरकारकडे कठोर कारवाईची मागणी केली. यावेळी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात या आंदोलनात सहभागी घेतला होता. अशाच काही घडामोडीसाठी पाहत रहा LOKSamrat maharashtra न्यूज. बघा अभिमानाने, जगा स्वाभिमानाने.